Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. बारडमध्ये शॉर्ट सर्किटने घर जळून खाक. दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने एकवीस हजार रुपयाची आर्थिक मदत. मुदखेड तालुक्यातील बारड येथील कवळे मार्केटच्या बाजूस असलेले रोज मजूरदार डापरवार कुटुंबाचे घर एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे अचानकपणे आग लागल्याने घर जळून खाक झाले. त्यामध्ये घरातील जीवनावश्यक वस्तूंची राख रांगोळी झाली. रोज मजूरदार कुटुंब उघड्यावर आली आहे. या घटनेची माहिती भोकर विधानसभेतील दान महर्षी सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांना मिळताच तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी डापरवाड कुटुंबियांची भेट घेऊन त्या कुटुंबियांना फूल नाही फुलाची पाकळी म्हणून एकवीस हजार रुपयाची आर्थिक मदत करण्यात आली. ही आर्थिक मदत केल्याबद्दल डापरवाड कुटुंबीय व गावकऱ्यांच्या वतीने दादाराव पाटील ढगे यांचे आभार मानण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले भुजंगराव पाटील ढगे, बालाजी पाटील नागेलीकर, ओमकार पाटील ढगे, आनंद पाटील मगरे, माधव पाटील ढगे, मुदखेड काँग्रेस तालुका अध्यक्ष प्रतापराव देशमुख, संदीप देशमुख, सतीश पाटील डोंगरगावकर, राम किशन माने, गजानन लोमटे, महेश मुलंगे, प्रदीप सवरकर, लोकेश देशमुख, दिनेश आठवले, अमोल आठवले, विशाल वसमुते, काशीनाथ शिंदे, सतीश व्यवहारे यांची उपस्थिती होती. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
ही घटना घडल्यानंतर आज आपल्याला भेटीसाठी कोण आलते इथं?
दादाराव दादाराव ढगे पाटील आलते, त्यांनी आम्हाला भेट देऊ शकले.
किती आर्थिक मदत केली?
आम्हाला एकवीस हजाराची केले.
शासनकडून अजून कोणी राजकीय नेता आलते का इथं?
नाही, कोणी आलं नाही तर तलाठी आलते मॅडम, अं, ग्रामसेवक आलते.
काय आश्वासन, काय आर्थिक मदत दिली काय?
नाही, पंचनामा करून गेले पोलीसवाले येऊन.
गोविंद बापूराव डापरवाड.
काय घटना काय घडलेली आहे?
आम्ही काल अ, गुरुवारी घराला कुलूप लावलं आणि शेताकडे कामाला गेलो. कामाला गेल्याच्या नंतर आम्हाला मोबाईलवर असं कळवलं की अशी ना अशी घटना घडली. मग बाजूचे काही शेजारी पाजारी होते, त्यांनी बघितल्याच्या नंतर विजवताना आम्हाला सांगितले की तुमच्या घराला पेट लागली. मग आम्ही धावत आलो इथं तर काहीच उरलं नव्हतं.
काय नेमकं नुकसान काय झालं?
नुकसान काय म्हणजे असं काही राहिलंच नाही. धान्य होते ते धान्य गेले, अंगावर फक्त राहिले तेवढे कपडे राहिलेले आहेत, धान्य गेले, थोडे दागिने होते लेकराचे, आईचे, बायकोचे, ते ते पण आम्हाला हाती लागले नाही.
बरं, आता आपल्याला कोणी आर्थिक मदत कोणी केले काय आपल्याला?
आम्हाला दादाराव ढगे पाटील यांनी एकवीस हजार रुपये देऊन आम्हाला थोडी मदत केली आणि पंचायतनं आम्हाला थोडंफार सहकार्य केले, आम्हाला राशन बिशन देऊन एका दिवस खायासाठी.
किलो किलो दिलं.
अजून कोणी मोठ्या नेता आलते का इथं?
नाही नाही.
नाही, कोणी नाही आलं बाकीचं. तलाठी मॅडम तेवढ्या आल्या त्या, त्यांनी आमची तक्रार घेतली आणि सांगतो म्हणजे.
बारड ग्रामपंचायत के कोणी सदस्य कोणी काय आलते का?
मग त्यांचे ग्रामपंचायतीचेच माणसं आले ते घेऊन राशन तेवढं दिलं आम्हाला.
किलो किलो दिलं सगळं, किलो किलो.
एक एक किलोचा सामान दिले खाण्यापुरतं.
दोन हजार पुरतं पुराय पुरतं दिलं.
अजून कोणी मा- राजकीय नेता आलते नाही?
नाही, कोणी नाही, राजकीय कोणी नाही.